विहेजी ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. घेऊन आली आहे गुंतण्या आतुर फिरुणीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या आधीचे पार्ट्स ऐकून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गुंतण्या आतुर फिरुनी भाग एकोणीस. पर्णीने आंघोळीनंतरचे केतनचे सगळे कपडे बेडवर काढून ठेवले होते, पण त्याचं घड्याळ मात्र जाणीवपूर्वक लपवलेलं. तो ते आवरताना मिळालं नाही की ते मागणार याचीही तिला कल्पना होती आणि मगच ती आवरून खाली किचनमध्ये कामं करायला गेली. पूर्णाच्या स्वयंपाकाची तयारीसोबत तिनं साईड बाय साईड सर्वांसाठी नाश्ताही बनवायला घेतला होता. एवढ्यात आई आत आल्या. पर्णी, हे ग काय तयारीलाही लागलीस? अगं कधी उठलेली तू? अहो आज जरा लवकरच उठलेले. अगं एवढं काय झालं असतं, थोडा वेळ चालतं इकडं तिकडं, एवढं सणासुदीचं. असू द्या हो, आली जाग मला, मग मी उठले. ती आईंना म्हणाली. एवढ्यात केतन वरून तिला आवाज देऊ लागला, पर्णी पर्णी जरा वर येतेस का? अगं माझं घड्याळ सापडत नाहीये. हो आले आई, मी आलेच. एवढा नाश्ता तू ये जाऊन, मी पाहते. आलेच हा आई, म्हणत ती वर जायला धावतच निघाली. वर येताच केतन तिला त्याचं वॉच शोधत असलेला दिसला. पण यार वॉच कुठे आहे माझं? इथेच तर ठेवलेलं काल, आत्ता कुठं गेलं? अहो तिथंच असेल, थांबा मी देते पाहून, म्हणत ती बरेच भलतीकडे शोधू लागली आणि मध्येच शोधता शोधता त्याला प्रश्न केला, केतन माझ्यासाठी मोबाईल ऑर्डर केलात? ओ शिट, परत विसरलो यार, रात्री आठवण करून द्यायची ना. अ मी आता ऑफिसला गेल्यावर नक्की करतो, बघा हा विसराल. हो ठेवतो लक्षात, तू घड्याळ शोध घ आधी. अ केतन, म्हणजे हल्ली सर्वांच्या मोबाईलला पासवर्ड असतात का? हो, ते सेफ्टीसाठी असतात. ओके, म्हणजे मी माझ्या मोबाईललाही पासवर्ड ठेवू शकते ना? हो. हम्म. अ, हे घ्या, सापडलं तुमचं घड्याळ, इथं खाली पडलेलं. Thank God. ए पर्णी चल यार, नाश्ता झाला असेल तर दे पटकन. हो. अ केतन थांबा ना. आता काय ग, बोल. मला जरा तुमचा मोबाईल हवा होता, म्हणजे शिकायला, म्हणजे पासवर्ड कसा घालतात काढतात आणि तेच मोबाईलमधल्या थोड्याफार गोष्टी जाणून घ्यायच्या होत्या. अगं एवढं अवघड नाहीये, मी शिकवेन तुला. हवं तर रात्री शिकवतो आज, चालेल? बरं ठीक आहे. चला मग नाश्ता करायला, उशीर होतोय ना तुम्हाला. हो चल, म्हणत केतन खरंच पुढे निघाला. तिलाच वेगळी अपेक्षा वाटत होती तसा तिने त्याचा हात पकडला.
केतन, अगं आता काय, तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला आणि ती त्याच्याकडे एकटक पाहत त्याला बिलगली. अनपेक्षितपणे ती अशी आपल्याला बिलगली हे पाहून त्यानेही तिला टाईट हग दिली आणि मग थोडा बाजूला होत म्हणाला, काय ग, आजकाल अशी अचानक वेगळी वागू लागलीयस? काही नाही, असंच. दिवसभर बाहेर असता तुम्ही आणि मी इथे घरात. आजकाल उगाच वाटत राहतं तुम्ही माझ्यापासून दूर तर नाही ना चाललाय. तिच्या या वाक्याने त्याला एकदम आजपासून जिममध्ये जॉईन झालेली कियारा आठवली आणि काहीतरी मनात चुकल्यासारखं वाटून गेलं. हे असं काही नाहीये, असं का वाटतंय तुला? ओ, कालचं ऐकून असेल तर. कमॉन पर्णी, सोड ना ग ते, असं काही नाही होणार आहे. ओके पर्णी, केतन येताय का खाली? नाश्ता तयार आहे. ओ my God, आईंना नाश्त्याचं पाहायला सांगून आले, मी विसरलेच. मी जाते खाली, तुम्ही या लवकर, म्हणत ती धावतच खाली निघून गेली आणि केतनही तिच्या पाठोपाठ खाली आला. आज टिफिन बनवला नव्हता त्यामुळे केतन तसाच ऑफिसला निघून गेलेला. आता तो तिच्यासोबत लंचसाठी बाहेर जाऊ नये हाच विचार पर्णीच्या मनाला छळत होता. त्याच विचारात तिचे हात आवरत होते. तिने आज बाराच्या दरम्यान सगळा स्वयंपाक रेडी केला आणि एकदमच एक शक्कल डोक्यात आली. आज एवढ्या लवकर टिफिन बनलाच आहे तर केतनसाठी सरप्राईज म्हणून टिफिन त्याच्या ऑफिसमध्ये घेऊन गेलो तर म्हणजे ते बाहेर जेवायलाही जाणार नाहीत आणि अरे हो, त्या निमित्ताने सचिन भाऊजीही भेटतील आणि त्यांचा नंबरसुद्धा मिळेल. आता यावर काम करणं तिला गरजेचं होतं. आई देवाला नैवेद्य दाखवून आल्या आणि आता घरातल्या देवघरात दाखवू लागल्या तेव्हा पर्णी त्यांच्या मागोमागे येऊन उभी राहिली. आई ऐका ना, आज एवढ्या लवकर टिफिन बनलाय, मग मी केतनसाठी टिफिन भरून त्यांना देऊन येऊ का ऑफिसमध्ये? अगं पण मग तू कधी जेवणार? आल्यावर जेवेन ना. अगं पर्णी, तुला सांगायचं विसरले मी पण. मी तुझ्यासाठी एक दुपारची अपॉइंटमेंट बुक केली आहे. कसली अपॉइंटमेंट आई? तिनं अगदी आश्चर्याने विचारलं. अगं ब्युटी पार्लरची. काय? अहो कधी? म्हणजे मला सांगायचं ना. अगं आता सांगते तर, ती तीन वाजता येणार आहे, त्या आत येशील का? हो मी येईन ना, पण आई इतक्यात पार्लरची अपॉइंटमेंट वगैरे कशाला घेतलीत? अगं कशाला काय, आता मी सांगेल तसंच राहायचंयस तू. तसंही आता कोर्सही जॉईन करशील पर्णी, थोडं अप टू डेट राहायला शिक. आणि आज हळदी कुंकवाला जावं लागेल, आहे ना लक्षात?
हो हो, मग त्याला काय अशीच जाणार आहेस म्हणून म्हणते मी. बरं, पण त्या आत येते ना जाऊन मी, ती पुन्हा म्हणाली. नाहीतर मी एक काम करते, यांना पाठवते मी टिफिन घेऊन त्याचा. तूच गेलं पाहिजे असं काही आहे का? त्याला टिफिन मिळण्याशी मतलब. बरं, ती तोंड बारीक करत म्हणाली आणि तिचं पडलेलं तोंड आईंनी नेमकंच हेरलं. अगं असं तोंड का बारीक केलं आहेस? तुमच्या दोघांचं काही ठरलं तर नाहीये ना आधी? तसं असेल तर जा गं, मी आपलं तुझं जायचं वाचेल म्हणून म्हणाले. उगाच उन्हातानाची दगदग. अहो येताना मला काही वस्तू खरेदी करायच्या होत्या. हो का? अगं पण पण मग आज का? संडेला जा ना केतनसोबत, हवी तितकी शॉपिंग करून ये. तशीही करावीच लागेल ना तुला आता शॉपिंग. छानसे साजेसे कपडे, त्यावर मॅचिंग सँडल आणि शूज आणि थोडीफार ॲक्सेसरीजही घेऊन ये. हवं तर मत्तीला कृतीलाही घेऊन जा. अ हो ठीक आहे, कपड्यांचं वगैरे ठीक आहे, त्यासाठी संडेला जाईल. पण आई आत्ता मी येते ना जाऊन त्यांचा टिफिन देऊन, प्लीज. म्हणजे माझंही थोडंसं काम आहे तर. ती एवढ्या काकुळतीला येऊन सांगते पाहून आई तिला म्हणाल्या, बरं बाई जा, पण लवकर ये आणि आता ऑटो करून जा आणि ऑटोनीच ये. बरं हो, thank you आई म्हणत खुश होऊन पर्णी किचनमध्ये आली आणि केतनचा टिफिन पॅक करू लागली. केतनसाठी सरप्राईजच होणार होताच, कारण पर्णी त्याच्यासाठी पुरणपोळीचा टिफिन घेऊन त्याच्या ऑफिसला जायला निघालेली. त्याला तिनं मुद्दामच सांगितलं नव्हतं. अचानक समोर जाऊन उभं राहिल्यावर त्याची काय रिॲक्शन असेल ती पाहायचीही तिला उत्सुकता होतीच. अखेर त्याच्या ऑफिसचा ॲड्रेस कार्ड घेऊन ऑटोवाल्या काकांना ॲड्रेस सांगून ती त्याच्या ऑफिससमोर पोहोचली. पर्णी ऑफिसमध्ये पोहोचली तेव्हा सव्वा एक वाजत आला होता. ती रिसेप्शनवर आली. ती रिसेप्शनवर केतनबाबत विचारत होतीच, एवढ्यात कोणा क्लायंटला बाहेर सोडून आत जायला निघालेल्या सचिनने तिला पाहिलं. ओ वहिनी, तुम्ही आज इकडे? अ हो सचिन भाऊजी, त्यांचा टिफिन घेऊन आले. अ तेवढं बोलावता का त्यांना? हो शुअर म्हणत सचिन वळलाच होता. एवढ्यात कियारासोबत केतनही बोलत बाहेर बहुतेक जेवायला निघाला असावा. तो दोघांनाही नजरेस पडला. केतनचा हात पकडून निघालेली कियारा तिच्याच धुंदीत त्याला काहीतरी सांगत होती. एवढ्यात केतनचं समोर सचिन सोबत असलेल्या पर्णीकडे लक्ष गेलं आणि तो पर्णीला तिथे ऑफिसमध्ये पाहून जागेवरच थांबला. त्या क्षणाला तिला समोर पाहून केतनचं हृदय थांबलंच होतं. कियाराचा हात सोडवत तो पटकन पर्णीकडे आला. ते सचिनकडे पाहतच जणू पर्णीला ह्याने काही सांगितलं तर नाही ना अशी त्याची नजर होती.
पर्णी, तू इथं? ओहो केतन, बरं झालं आलात. मी तुमचा टिफिन घेऊन आले होते, ती अगदी उत्साहाने म्हणाली. अगं तू तू कशाला आलीस? म्हणजे मी जेवलो असतो आज बाहेर, उगाच तुला त्रास. आणि मग तू येणार होतीस तर फोन करायचा ना तू, मी आलो असतो खाली. अहो त्यात काय एवढं, मुद्दाम नाही केला. अहो म्हणजे सरप्राईज द्यायचं होतं तुम्हाला. ती हसली आणि एकवार एव्हाना तिने त्याच्याच शेजारी येऊन उभारलेल्या कियाराकडे पाहिलं, जिला अर्थात तिने ओळखलेलं. तसं केतनच्या लक्षात आलं ती कियारा बाजूलाच उभी आहे. त्याचं हृदय टेन्शनमध्ये या दोघी समोरासमोर आलेल्या पाहून जोरजोराने धडधडू लागलेलं. वहिनी, तुमचा नवरा तुम्हाला भेटलाय, मी आता जातो. काय आहे, मेधा माझी वाट पाहत असेल. इतका वेळ तिथेच थांबलेला सचिन म्हणाला आणि तिने हसून होकार दर्शवला तसा तो निघून गेला आणि पर्णीने तिचं लक्ष केतनकडे वळवलं. अ आणि ही कोण? हम्म, let me guess, तुमची मैत्रीण कियारा आहे वाटतं, एम I right? अहो निदान ओळख तरी करून द्या केतन, पर्णी म्हणाली. पण केतनचं हृदय आणखी जोराने धडधडू लागलेलं. एवढ्यात कियाराच म्हणाली, Yeah, myself Kiara, but who are you? I mean, how do you know about me? ही कोण आहे Ketan? She is my wife Parnika. Parni, he Kiara आहे. मी बोललो होतो ना तुला हिच्याबद्दल. तो ओळख करून देत शेवटचं वाक्य तोंडातच पुटपुटला. ओ येस, मी कशी विसरेन Ketan, nice to meet you. Parni तिच्या हातात हात द्यायला जाणार तसा केतनने तो पकडला. अ एकच मिनिट हा कियारा. पर्णी, तू इकडे ये. तू का आलीस इथे? अगं तेही अशा अवतारात. ओ अशा म्हणजे कशा? तुम्हाला लाज वाटते का आताही माझी केतन? आणि काय वाईट काय आहे यात? साडी तर नेसली आहे. तसं नाही पर्णी, पण अ, केतन, आम्ही घरात पुरणपोळी खाणार आणि तुम्हाला बाहेर खायला लागू नये म्हणून मी घेऊन आले तुमच्यासाठी टिफिन. आणि तुमच्यासाठी मी एवढं प्रेमाने घेऊन आले. तुम्हाला आनंद व्हायला हवा होता खरं तर, पण बहुतेक तो झालेला नाहीये असं वाटतंय मला. अगं आनंद झाला मला. ओके, बरं ठीक आहे, पण आता कशी जाणार आहेस? कशी काय, ऑटोने? बरं तू जेवली आहेस का? नाही, आता घरी जाऊन जेवेन. बरं मग चल, मी तुला ऑटोमध्ये बसवून देतो. कियारा, मी आलोच, तू जा पुढे प्लीज. त्याने म्हणताच ती तोंड वाकडे करत निघून गेली. पर्णीला ते लगेच कळलं, कारण तिनं तेवढ्यातूनही तिच्या चेहऱ्यावर उमटलेले भाव टिपलेले.
No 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 Ketan, अहो ठीक आहे, आता त्यासाठी तुम्ही खाली कशाला येत आहात? तुम्ही जा जेवायला, माझी मी आली तशी जाईन ऑटोने. तसाही तो ऑटोवाला खालीच थांबलाय. Are you sure? हो, अहो खरंच, जा तुम्ही जेवायला, मी जाते. ओके thanks, but नीट जा आणि घरी पोहोचल्यावर फोन कर. हो शुअर केतन, बाय बाय. तो कितीतरी वेळा तिला मागे पाहत होता आणि तिनेही तिथून जात असल्यासारखं केलं आणि तो जाताच पुन्हा ऑफिसमध्ये आली. सचिनला तिला भेटायचं जे होतं. एवढ्यात सचिन मेधासोबत येताना तिला दिसलाच. वहिनी तुम्ही अहो अजून इथेच गेला नाहीत? नाही भाऊजी, तुम्हाला भेटायचं होतं. मला? तो एकदम मेधाकडे पाहत बोलला. हो भाऊजी, थोडं साईडला येता का इकडे प्लीज? काय आहे, मला तुमची थोडी मदत हवी आहे. तिने म्हणताच दोघेही साईडला आले. अ बोला ना, काय म्हणता आहात? अ, हो, हा माझा नंबर आहे, तुम्ही माझ्या नंबरवर मिस कॉल द्या, बाकीचं मी नंतर तुम्हाला कॉल करून बोलते. आत्ता इथं नको, गैरसमज करू नका, माझं जरा वेगळं काम आहे तुमच्याकडे. चला येते. म्हणून ती पटकन तिथून निघाली. मेधा तिला थांबवणार होती तिचं हे असं सस्पिशियस वागणं पाहून, पण सचिनने तिला अडवलं. का अडवलंस मला सचिन? असा तिचा नंबर तुला का देऊन गेली असेल ती? मेधा कळेल ना, त्या कॉलवर बोलते म्हणाले आहेत ना, इथे बोलायला तयार नाहीत. I think त्यांना केतनच्या वागण्याची शंका आली असणार. बरं बाबा, तू काही ऐकणार नाहीस, चल जेवायला जाऊया का आता तरी आपण? हं, चल. दोघेही कॅन्टीनमध्ये निघून गेले. इकडे केतन मात्र पर्णीच्या अशा अचानक ऑफिसमध्ये येण्याने गडबडलेला. ती अशी अचानक ऑफिसमध्ये आली याचा थोडा रागही आलेला, पण तिला बोलू शकला नव्हता, कारण ती अशी एकदम टिपिकल बायकोसारखी ऑफिसमध्ये आलेली आणि त्याला ते आवडलं नव्हतं. आजचा पार्ट इथेच संपला आहे. बघूया केतन रागाच्या भरात पर्णीला काही सुनावत तर नाही ना, आणि पर्णीचं निदान एक काम तरी फत्ते झालंय. आता सचिनचा नंबर मिळणं तिच्यासाठी फार अवघड नसणार आहे. तर पुढे काय होतंय हे जाणून घेण्यासाठी ऐकत राहा गुंतण्या आतुर फिरूनी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.